नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 3 ऑगस्ट 2024, आता खरं तर 5 वाजलेत, परंतु आपण दुपार 3चे अपडेट आपण सांगणार आहोत. सकाळची 6ची अपडेट आपल्याला सांगितली होती, परंतु 6 ते 3पर्यंत उजनी धरणामध्ये दौंडमधून येणाऱ्या पाण्यामध्ये किती वाढ झाली आहे, बंडगार्डनमधून येणाऱ्या पाण्यामध्ये किती वाढ झाली आहे आणि वीर धरणातून किती सध्याला पाणी सोडलं आहे आणि त्यामुळे आपल्या उजनी धरणाच्या पाणी साठ्यामध्ये कितपत वाढ झाली आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दुपारी 3 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी आहे 495.730 मीटर आणि एकूण पाणीसाठा आहे 104.79 TMC, तर उपयुक्त पाणीसाठा हा 41.13 TMC. तर टक्केवारी बघितली तर आपलं उजनी धरण सकाळी 72.19% होतं, तर 3 वाजता ते 76.78% झालेलं आहे आणि कदाचित संध्याकाळी 6पर्यंत 80% पाणीसाठा पार केलेला असेल. आणि सध्याला दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते. सकाळी 52,138 विसर्ग होता, तो दुपारी 12 वाजता 62,788 झाला आणि दुपारी 3 वाजता 65,374 क्युसेकचा विसर्ग सध्याला दौंडमधून उजनीमध्ये येतो आहे. तर बंडगार्डनच्या विसर्गामध्येही बऱ्यापैकी वाढ होताना दिसते, कारण सकाळी 7 वाजता बंडगार्डनमधून येणारा विसर्ग हा 36,176 होता, तो दुपारी 11 वाजता 41,576 71 झाला आणि आता 3 वाजता 48,883 एवढा विसर्ग बंडगार्डनमधून दौंडच्या दिशेने येतो आहे आणि त्यामध्ये आणखी 6पर्यंत वाढ झालेली दिसेल, कारण सध्याला मुळशी धरणातून 20,177, खडकवासलामधून 27,016 एवढा विसर्ग सोडण्यात येतो आहे आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतो आहे, त्या पावसाचा परिणाम बंडगार्डन आणि दौंडच्या विसर्गात वाढ होण्यास होतोय. तर सध्याला वीर धरणातून नीरा नदीमध्ये जो सकाळचा विसर्ग होता तो कायम आहे, तो 42,983 क्युसेकचा विसर्ग सध्याला वीर धरणातून नीरा नदीमध्ये चालू आहे. परंतु कदाचित या विसर्गामध्ये आणखी वाढ होऊ शकते, कारण नीरा बेसिनमध्ये असणाऱ्या 5 धरणापैकी नाझरे धरण सोडलं तर 4 धरणं 100% झाले आहेत. प्रत्येक धरणातून विसर्ग चालू आहे, त्यामुळे कदाचित पावसाचं प्रमाण बघून या विसर्गामध्ये वाढ होऊ शकते. आपलं उजनी धरण सध्याला 80%वर संध्याकाळी 6पर्यंत 7पर्यंत येईल, पण आता सध्याला उजनीतून कॅनॉल, बोगदा, सीना-माढा उपसा सिंचन या योजना चालू करणं गरजेचं आहे. कारण आता सध्याला जर पाण्याचा हिशोब बघितला तर उजनी धरण 100% भरणार याबद्दल कुणाच्या मनात शंका नाही. परंतु आपल्या भागात सोलापूर जिल्ह्यात किंवा खालच्या भागामध्ये सध्याला म्हणावासा एवढा पाऊस नाही. त्यामुळं कालव्याद्वारे पाणी सोडून त्या त्या परिसरातील लागणी होण्यास मदत होणार आहे. लवकरात लवकर कालव्याद्वारे सीना-माढा उपसा सिंचन असेल किंवा बोगदा असेल यातून पाणी सोडणं गरजेचं आहे आणि सोडण्याची वेळ प्रशासनावर येणार आहे. परंतु आता जर सोडलं तर शेतकऱ्याचा उपयोगी होईल असं सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. परंतु उजनी प्रशासन 100% आसपास धरण आल्याशिवाय पाणी सोडल असं वाटत नाही. परंतु येणाऱ्या पाण्याचा येवा आणि साठणारं पाणी आणि वाढणारी टक्केवारी याचा विचार करता उजनी धरणातून कालव्याद्वारे दोन्ही कालवा, उजवा असेल डावा असेल, सीना-माढा बोगदा, सीना-माढा उपसा सिंचन असेल किंवा बोगदा असेल, यातून पाणी सोडणं गरजेचं आहे. त्यामुळं शेतकऱ्याला आपल्या आपल्या लागणी करण्यास मदत होणार आहे. त्यामुळं अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.